रामकृष्ण हरी मित्रांनो. नाही नाही, हा चैन आहे.
पैसा केला आहे. हां, माळ्या मिळायला जावं वाटतं मा मार्ग गळावर.
कसं झालं दाखव तर.
जाय जाय होय जाय होय होय. काय उन्हाळा गाब घाबरली म्हणजे बिसल्या काय मिस्टर. तातून मोडली.
हा,
काय बोलतो इकडं बघ.
तुम्हाला मी वेगळा नाही वाटत एकदम असं हँडसम नाही वाटत तुम्हाला मी?
हो, हँडसम वाटतोयस.
मी टक्कल गेला वाचणे. माझी एवढी चार महिन्यांची मेहनतीची केस होती मी माझी. चार महिने, दोन महिने I P L चालू होती ना, मग I P एलवाल्यांसोबत मी पण काम करत होतो, झाडं लावायचं डोक्यावरती. पण आता ते मिशन संपलं, आता मी पण थांबवलं. बघा मागं कशी होती केस माझी आणि आता कशी झाली. एवढी मोठी मोठी मागं माझी केस होती, एवढी मोठी मोठी, आता ती एवढीशी पण नाही राहिली. खूप दुःख होतं. आणि वरची पण इथली पण मी केस उडवली आहे, तुम्हाला बघून कळत असेल. वरची पण माझी केस मोठी नाही राहिली आता अजिबात. मला लय रडू येते. मी त्या सलूनमध्ये बघितलं ना, मी तिथं माझ्या आधी एकच जण होता तिथं बसलेला, त्यांची केस त्याने झाडून मारून बाजूला काढली. मी जेव्हा उठून बघितलं माझी केस किती होती, तुम्ही विचार नाही करा. त्या केसांपासून आहे ना चार पाच वीक बनतील एवढी केस ती, अशी मस्त अशी मोठी मोठी अशी मोठी मोठी केस. घरात बघ बघ करून होती. बघ आता आहे ना, तुम्हाला सांगतो टाईम काय झाला. रात्रीचे बारा वाजलेत, घरात सगळे झोपलेत. आत्ता मी जस्ट टी व्ही बंद केला. मी एवढा वेळचा ना एक पिक्चर बघत होतो, म्हणजे एकदम बोलतात ना फुल तगडा पिक्चर, एकदम तगडा पिक्चर. तुम्ही सगळ्यांनी बघितला पाहिजे होता. यूट्यूबला पण आहे तो पिक्चर माझ्या मते तरी. हां, यूट्यूबलाच बघितला मी आता तो पिक्चर. तुम्ही आयुष्यात एकदा तरी बघा, म्हणजे खूप भारी पिक्चर आहे. लकी भास्कर नावाचा पिक्चर आहे. माहिती असेल भरपूर लोकांना माहिती असेल, भरपूर लोकांनी बघितलं पण असेल. खूप तगडा पिक्चर आहे. मी खरोखर तुम्हाला सांगतो, प्लीज तो पिक्चर बघा, खूप भारी पिक्चर आहे. असे पिक्चर बघितले पाहिजे लाईफमध्ये एकदा तरी, म्हणजे असे पिक्चर बघितलेच पाहिजे, त्याच्याने आपल्याला नॉलेज भेटेल, कसं काय करायचं, काय सिच्युएशनला कसं करायचं आपल्याला कळेल.
त्यामुळं प्लीज असले असले असे मोटिवेशन पिक्चर तुम्हाला माहिती असतील तर मला पण सांगा, मी पण बघेन, तुम्ही पण बघाल. कुठं बघाय बघता येतील हे पण सांगा. आता हा लकी भास्कर हा यूट्यूबवरती अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन फक्त सर्च करा लकी भास्कर, तुम्हाला सापडेल. दोन तासाचा पिक्चर आहे, अडीच तीन तासाचा पिक्चर आहे, जाऊन बघा. शपथ मी मगाशी जेवताना लावला, आत्तापर्यंत मी बघतोय. काय डेंजर माणूस आहे. आमची कॉम्पिटिशन चोवीस तारखेला असणार आहे. सध्या तर मी रोज अभ्यासाच्या क्लासला न जाता माझं तुम्हाला सांग दाखवतो. या बॅगमध्ये तुम्हाला काय वाटलं, वह्या पुस्तकं वाटतं तुम्हाला? त्याच्यामध्ये योगाचं सामान आहे बघा, हे ब्लॉक्स वगैरे याच्यात योगाची मॅट. सध्या मी रोज ए थांबा, सध्या मी रोज आहे ना योगा क्लासला जातो, योगा क्लास, कारण की कॉम्पिटिशन्स तोंडावर आलेत, त्यामुळे आता जाऊ जातो सध्या योगा क्लासला जातो रोज. तुम्ही मला सांगा, असं एवढ्या लांबून ठीक आहे का एवढंसं जवळून ठीक आहे? तशी माझी हेअरस्टाईल भारी वाटते. आज सकाळी दोन मिनटं मी हेअरस्टाईलवरती माझ्या बकबक केली आहे आणि सायकल वगैरे रिपेअर केली. तर सध्या मी मम्मीला सोडायला वगैरे जातो, पप्पांना सकाळचं सोडायला वगैरे जातो गाडीवरती, कारण की तेवढंच त्यांचा पण वेळ वाचतो. थांबा यार, पकडता नाही येत. हां, तर ते आणि काय होतं, आईचा वेळ वाचतो, आई घरी येऊन काम करू शकते. आईला मशीनवर बसायचं असतं, पण ते काय आई कामात जाते, मग आईला बसता येत नाही. बाबांना तिथं जावं लागतं, तिथे पार्किंगचे पैसे एवढे आहेत, म्हणजे त्याचे पार्किंगचे पैसे दिवसेंदिवस वाढतच चाललेत, कमी व्हायच्या ऐवजी ते वाढत आहेत. आधी पंधरा होते, आता चाळीस रुपये झाले डायरेक्ट पार्किंगची किंमत. रोज रोज एवढं कोण भरणार आहे? मग त्यांना घ्यायला जातो, सोडायला पण येतो मी. तसं चाललं आहे रुटीनमध्ये. सकाळी लवकर उठायचं, पाणी भरायचं, पप्पा सोडून यायचं, घरी यायचं, आंघोळ करायची, थोडासा अभ्यास करायचा, आईला घेऊन यायचं, मग थोडासा गेम वगैरे खेळायचा, मग संध्याकाळी नाश्ता करायचा आणि क्लासला जायचं आणि मग यायचं, जेवायचं आणि झोपायचं.